नमस्कार मंडळी, हा पदार्थ माझ्या मुलीला खूप आवडतो आणि हा पदार्थ पितृपक्षामध्ये देखील आवर्जून बनवला जातो. तर यासाठी आलं, लसूण, कोथिंबीरीचं छान असं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर इथं एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि एक वाटी पाणी घालून याचा पातळसर घोळ तयार करून घेतला. त्यानंतर कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलं, त्यामध्ये जिरं घातलं, छान असा ठेचा यामध्ये घालून परतून घेतला. त्यामध्ये सुद्धा एक वाटी पाणी घातलं आणि पाणी हलकंसं उकळायला लागलं की यामध्ये जो बेसन पिठाचा घोळ आहे तो घालायचा आणि याला कंटिन्यू हलवून व्यवस्थित असं परतून घ्यायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाही. त्यानंतर तेल लावलेल्या ताटामध्ये याला काढून घ्यायचं आणि छान असं याला पसरून घ्यायचं. मंडळी, हे बॅटर खूप पातळ नसावं किंवा खूप घट्टसुद्धा नसावं. त्यानंतर व्यवस्थित पसरून घेतल्याच्या नंतर यावरती पांढरे तीळ, कोथिंबीर आणि ओला नारळ घालायचा. छान अशी आपली पाटवडी बनवून तयार होते मंडळी. यासोबत रस्सा देखील बनवला जातो. रस्सा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बनवून दाखवेल. तर तुम्हाला ही पाटवडी जरासुद्धा आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.